रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज यांना अभिवादन करून आज या महाराष्ट्रामध्ये मी ज्या काही गोष्टी घडामोडी ज्या चालू आहेत त्या संविधानामुळे चालू आहेत आणि आत्ता जे सरकार आहे ते संविधान संपवायचं काम पूर्णपणे करत आहे. आज जरांगेदादा, मनोजदादा जरांगे पाटील आहेत, त्यांनी जे आज आंदोलन केलेलं आहे त्या आंदोलनामध्ये आज खरोखरच ते संविधान उशाला घेऊन आज त्यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे. संविधानामध्ये आपले हक्क अधिकार मांडण्याचे आपल्याला अधिकार दिलेले आहेत. त्या अनुषंगानं शासनाला जे गोरगरीब जनता आहे, जे गोरगरीब माझा मराठा बांधव आहे, त्यांना आरक्षण मिळावं या हेतूने गेले दोन वर्ष त्यांचा पूर्णपणे आंदोलन सुरू आहे. आजच्या आंदोलना दिवशी कराड शहरातील सर्व आंबेडकरवादी, सर्व बहुजन समाजातील सर्व पदाधिकारी, आज सातारचे जिल्हाध्यक्ष मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक आमच्या सदस्य अर्चनाताई जाधव, दत्तात्रय दुपटे असतील, संजय कांबे असतील, मुकुंद माने असतील, राजेंद्र कांबे असतील, सनीबाई पटेल असतील, जयबाई नायकोडे असतील, सर्वांनी मिळून आम्ही या ठिकाणी बाबासाहेबांचं जे हक्क अधिकार दिलेले जे संविधान आहे त्याचं पूजन करून आम्ही मराठा क्रांती मोर्चाला आजच्या जरांगे दादांना आम्ही पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांचं लवकरात लवकर आंदोलन संपू द्या अशी आम्ही प्रार्थना करतो. कारण शेवटच्या घटकापर्यंत त्यांनी जी शपथ घेतलेली आहे की माझ्या गरीबातल्या गरीब मराठा बांधवांना आरक्षण मिळणं हे काळाची गरज आहे. त्या अनुषंगानं कायद्याच्या दृष्टिकोनातून ओबीसी वर्ग असेल, ओपन वर्ग असेल, त्यांना आरक्षण त्या त्या तरतुदीनं मिळणं अपेक्षित आहे. एवढंच या ठिकाणी सांगतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
मी अनिल घरात, मराठा क्रांती मोर्चा व मराठा महासंघाचा सातारा जिल्हा अध्यक्ष. आज संविधान दिन आहे, त्यानिमित्त आमच्या आनंदराव लादे, परत दुपटे साहेब ह्या दलित चळवळीतील सगळ्या संघटनांनी व बहुजन चळवळीतील संघटनांनी आज मनोज जरांगे पाटलांचा जो गरजवंतांचा लढा चालू आहे त्या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी मला इथं बोलवून घेऊन आदरणीय मानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर आंदोलन व पाठिंबा असं दोन्हीही या सर्व पदाधिकाऱ्यांनी केले. आणि खरं वास्तविक त्यांनी जे जे पाठिंबा दर्शवला तो स्वागतार्थच आहे, कारण असाच पाठिंबा वाढल्याशिवाय ह्या निर्भीड व निर्लज्ज सरकारला जाग येणार नाही, हे तितकंच खरं आहे. काल सकाळी दहा वाजता आदरणीय मनोज जरांगे साहेबांनी उपोषण सुरू केलं, तेव्हापासून सर्व त्या भागातील दुकानं, परत सरकारी टॉयलेट बाथरूम सगळे बंद केली. अक्षरशः तिथं जे लोक आहेत त्यांना पिण्याचं पाणी सुद्धा मिळू नये एवढी व्यवस्था या निर्लज्ज सरकारनं केली आहे. खरं वास्तविक त्यांनी उलट तिथं सोय निर्माण करायला पाहिजे होती, पण ह्या असल्या कुचक्या स्वभावाच्या सरकारला काय म्हणावं. मी आता ग्रामीण भागातल्या सर्व सरपंच व पदाधिकारी जे असतील त्यांना विनंती करीन, आज तिथं गर गरज आहे अन्न पाण्याची. जर आपल्या इथून प्रत्येक गावातून थोड्या थोड्या भाकऱ्या जरी करून दिल्या तर त्या मुंबईपर्यंत पोहोचवायची व्यवस्था आम्ही करू, बाकीचं तिथं स्थानिक मंडळ करतील असा आमचा अंदाज आहे. परंतु आपला पण काहीतरी त्यात सहभाग असावा म्हणून मी आपल्या ग्रामीण लोका ग्रामीण भागातल्या लोकांना विनंती करतो की आज पाच पंचवीस भाकऱ्या जरी प्रत्येक गावातनं आल्या तर त्या मुंबईत पोहोचतील आणि आपल्या त्या आरक्षणासाठी झटणाऱ्या तरुण तडफदार कार्यकर्त्यांना त्याची व्यवस्था होईल.
गेले दोन दिवस संपूर्ण महाराष्ट्रातून मराठा आंदोलक आरक्षणासाठी मुंबई येथे रवाना झाले. ज्या पद्धतीनं भीमा कोरेगावची घटना झाली तीच पुनरावृत्ती देखील आज मुंबईमध्ये होते. लोकांना पाण्याच्या बाटल्या मिळत नाहीत, औषध मिळत नाही, खायला अन्न मिळत नाही. म्हणजेच ह्या सरकारचं काय बहुजनांना गाडायचं लक्षण आहे का? अरे तुम्ही म्हणता की महाराष्ट्राच्या मुंबईमध्ये यायचं नाही, मग मराठा आरक्षण मागायला काय गुवाहाटीला जायचं का सुरतला जायचं? तर मरा महाराष्ट्रीयन जो मराठा आहे हा रास्त त्यांचे जे मान्य आहे ते त्यांची रास्त आहे. तरी या सरकारनं त्यांना लवकरात लवकर आरक्षण द्यावं ही आमच्या सर्व बहुजनांच्या वतीने या ठिकाणी जाहीर निष पाठिंबा देतो. जय भीम, जय संविधान.
कराड तालुक्यामध्ये सर्व बहुजन समाजाच्या वतीने सकल मराठा मोर्चाला या ठिकाणी आज जाहीर पाठिंबा देण्यात येत आहे. आज दोन दिवस झाले जरांगे दादा हे फक्त मराठ्यासाठीच नाही तर सर्वांसाठीच लढतायत आणि असं असताना देखील हे मनुवादी सरकार त्यांच्यावरती दोन वर्ष झालं फक्त आश्वासनं देते पण कुठलीही कृती करत नाही. आणि काल तर असा प्रकार झाला की मुंबईमध्ये जे मराठा बांधव आले होते त्यांना साध्या पाणी प्यायला मिळालं नाही. म्हणजे या मनुवादी सरकारचं कारण एवढंच आहे, एवढंच षडयंत्र आहे की ह्यांचं समाजाचं खच्चीकरण करायचं आणि त्यांना फक्त दिशाभूल करायची, द्यायचं तर काहीच नाही. आणि या मनुवाद्याची जी प्रवृत्ती आहे आणि त्यांचा जो पिल्लावळ आहे, जो काय त्याचं नाव सदावर्ते, नाव आईवडिलांनी त्याचं गुणवंत ठेवलंय, पण तो गुणानं नालायक माणूस आहे. आणि हा नालायक माणूस सांगतोय काय की तुम्ही मुंबईमध्ये जे जरांगेदादांना भेटायला आलेत त्यांना आत टाका, त्यांच्यावरती कारवाई करा. आणि मग जर का मराठा बांधव मुंबईमध्ये येणार नसतील तर सदावर्तेच्या घरात जाऊन बसायचं का? या नालायक माणसाला कळायला पाहिजे, हा संविधान वाचूनच तू मोठा झालेला आहेस, बाबासाहेबांचं पुस्तक वाचूनच तू मोठा झाला आहेस, तू वकील आहेस, पण तुझी बुद्धी ही भ्रष्टाचारी आणि नालायक, आणि तू खरं म्हणजे कुत्र्यापेक्षा पण नालायक माणूस आहे. कारण का कुत्रे चाटणारा तू तळवे चाटणारा वकील आहेस. आणि असल्या वकिलाचा आम्ही सर्व समाज बांधव जाहीर निषेध करतो आणि असल्या वकिलाला खरं म्हणजे जोडे राहणार पाहिजे. एवढंच बोलतो, थांबतो. जय संविधान, जय भीम, जय शिवराय.